हॅलो, हाय, जय श्रीराम. सर्वांचं स्वागत आहे गावठी गोडवा या चॅनलमध्ये. आज आम्ही केलेला आहे Fried Rice. म्हणजे मी नाही केला आहे, माझ्या मावशीने केलेला आहे. त्या दिवशी आमच्या घरी कार्यक्रम होता. आम्ही दहा बारा जणं होतो. त्यांच्या म्हणजे त्या अंदाजाने आम्ही तीन किलो तांदूळ तरी असेल, त्याचा आम्ही Fried Rice केला. आणि गावाकडे तुम्हाला माहिती आहे, जेवढा अवेलेबल असेल तेवढ्या सामानात केला आहे. उगीच आमचं ह्याव नाही तेव नाही आम्ही करत बसत नाही. चला तर मग सुरुवात करूया. पहिल्यांदा आम्ही पातेल्यात तेल तापत ठेवलं होतं. चांगलं तेल तापून द्यायचं व्यवस्थित मस्तपैकी असे. आणि त्याच्यामध्ये जिरे टाकलेले आहेत पहिल्यांदा. चांगलं तडतडायला हवं, तेल चांगलं तापायला हवं. मग त्याच्यामध्ये जिरे टाकलेले आहेत. त्याच्यानंतर वेलदोडे चार पाच टाकलेले आहेत. जिरे पण भरपूर टाकायचे, वेलदोडे टाकायचे, दालचिनी टाकायची, मिरे टाकायचे, नंतर तमालपत्र, दालचिनी ते सुद्धा टाकायचं. ते व्यवस्थित तेलात तळून द्यायचं, व्यवस्थित परत परतून घेते आता एकदा. त्याच्यानंतर मग मोठा उभा कांदा भजीला आपण जसा चिरतो ना तसा भरपूर दोन तीन कांदे मोठे घेतले असेल तेवढा चिरून टाकलेला आहे. बघा, काजू पण टाकायचे. काजू नव्हते आमच्याकडे म्हणून आम्ही काजू टाकले नाहीत तेलात, नाहीतर काजू पण टाकायचे. आणि कांदा हा मात्र व्यवस्थित अगदी लालसर व्हायला पाहिजे तोपर्यंत भाजत राहायचं, पूर्ण लालसर व्हायला पाहिजे. ह्या भाजण्यावरती सगळं डिपेंड करतं. आता कांदा पूर्ण व्यवस्थित लाल लाल होईपर्यंत आपण तो भाजून घेणार आहोत. त्यानंतर मिरची वॉश करून अशा मधोमध अशा अशा कट करून टाकलेल्या आहेत, त्याच्यामध्ये अख्ख्याच टाकलेल्या आहेत. मिरच्या पण तुम्हाला कसं तिखट लागतं त्यानुसार टाकू शकता. आम्ही सात आठ टाकलेल्या. त्यानंतर इथं वॉश करून तांदूळ ठेवलेला आहे. हे बघा, वॉश करून व्यवस्थित निथळून घेतलेलं आहे पाणी अगदी. आता त्याच्यामध्ये आपण ॲड करूयात. आता त्या त्याआधी आलं लसूण पेस्ट टाकायचं. हे बघा, आलं लसूण पेस्ट मी करून ठेवलेलं, त्याच्यातले आता दोन चमचे आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. ते सुद्धा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा, दोन चमचे आलं लसूण पेस्ट टाकले, ते पण व्यवस्थित अगदी तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं. आणि आता त्याच्यामध्ये आपण ते नितळत ठेव वॉश केलेलं तांदूळ आहे ते ॲड करणार आहोत. हे बघा, परतत परततच हे करायचं, टाकत राहायचं. दोन ते तीन मिनिट असंच तांदूळ पण व्यवस्थित अगदी परतून घ्यायचं. आणि नंतर गरम पाणी करत ठेवलेलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत. पाणी गरम करत ठेवलेलं आहे. हे बघा, मी किती वेळ झाला ते परतते, व्यवस्थित अगदी परतून घ्यायचं तांदूळसुद्धा. आणि आता गरम पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये अंदाजाने.
जय श्रीराम.
झालं, आता झाकण ठेवून ठेवायचं आणि आपण नेहमीचा भात करतो तसंच बघायचं. ते व्हिडिओ केलेला नाही आहे मी. एवढा सुंदर शिजलेला, पण अजिबात परत पाणी टाकायची पण गरज लागली नाही. खूप छान झालेला, चवीला पण खूप सुंदर झालेला. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला जरूर सांगा कसं झालं आहे ते. ओके, बाय बाय, जय श्रीराम.